असं की मी कालच मान्य जरंगे पाटलांना सरकारच्या वतीने आमच्या जी उपसमिती आहे मंत्रिमंडळाची अध्यक्ष नात्यानं त्यांना विनंती केलेली आहे की त्यांनी या सगळ्या प्रश्नासाठी सुरू केलेलं जे आंदोलन आहे त्यामध्ये सरकारची भूमिका नेहमी सकारात्मक राहिलेली आहे यापूर्वी या राज्य सरकारनं न्यायमूर्ती ना शिंदे समितीचे गठन करून त्यांच्या मागण्यांच्या संदर्भात कामाला सुरुवात केलेली आहे आणि त्यांची विनंती होती की न्यायमूर्ती शिंदे समितीला मदतवाढ द्यावी तर ती सुद्धा आम्ही कालच्या उपसमितीच्या बैठकीत मदतवाढ दिलेली आहे शेवटी मुख्य त्यांची जी मागणी हैदराबाद गॅजेटच्या संदर्भामध्ये तर तो एवढा गुंतागुंतीचा सगळा प्रकार आहे आणि त्यातून मग पुन्हा अन्याय व्हायला नको कोणावर मला वाटतं त्याचा अभ्यास करण्यासाठी न्यायमूर्ती शिंदे साहेब ची समिती काम करते तर मी त्यांना काल आवाहन केलं की एकदा न्यायमूर्ती शिंदे साहेबांच्या समितीचा एकदा येऊ देत आणि मग सरकारला त्या संदर्भात काही योग्य तो निर्णय करता येईल स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदय सुद्धा या सगळ्या बाबतीमध्ये संवेदनशील आहे आणि म्हणूनच मला वाटतं की आपलं लक्षात घेतलं पाहिजे मुद्दा की चौदा ते एकोणीस मध्ये ज्यावेळी मान्य देवेंद्रजी फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री होते पहिल्यांदा मराठा आरक्षणाच्या संदर्भात जर कोणी पुढाकार घेतला असेल तो त्यांनी घेतला आणि सोळा टक्के आरक्षण आपण देऊन सरकारने देऊन ते मान्य उच्च न्यायालयामध्ये सुद्धा कसोटीला ते त्या ठिकाणी उतरलं होतं आता एकोणीस साली जे महाविकास आघाडी सरकार त्या ठिकाणी सत्तेवर आलं अडीच वर्षामध्ये साधं मराठीचं भाषांतर इंग्रजीत काढण्याचं सुद्धा यांच्यामध्ये महाविकास आघाडीच्या नेत्यांना सुचलं नाही वेळ मिळत नव्हता सर्वोच्च न्यायालयाच्या वकिलांचे पैसे थकवले होते मग हे बोलताना गांभीर्य नव्हतं कारण स्वतः त्या महाविकास आघाडीचे नेते शरद पवार नेहमी सांगत होते की मराठा समाज आरक्षण आपण मिळू आपण देऊ शकणार नाही मग ज्यांचा मुळात आरक्षणासंदर्भात मुळात पहिल्यापासून विरोध होता आणि उद्धव ठाकरे तर मला वाटतं त्यांना हा मुद्दा समजला नाही की मला माहीत नाही किंबहुना त्यांच्या रिमोट कंट्रोलखाली जे काम करत होते त्यांना ते त्यांना त्यामुळे हा विषय त्यांनी हा विषय गांभीर्याने घेतला नाही सोळा टक्के आरक्षण जे मान्य देवेंद्रजींनी दिलं होतं प्रयत्न करून तर मान्य सर्वोच्च न्यायालयामध्ये या महाविकास आघाडीच्या निष्क्रियतेमुळे ते गेलं नंतर पुन्हा महायुती सरकार राज्यामध्ये आलं मान्य मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी पुढाकार घेतला आपण आता दहा टक्के आरक्षण दिलं ते आज टिकून आहे आता केंद्र सरकारने ईडब्ल्यू एस मध्ये दहा टक्के दिलं आरक्षण बारा टक्के दहा टक्के आणि आता आपण दहा टक्के दिलं असं बहात्तर टक्के आरक्षण आजही राज्यामध्ये आहे आता याच्यामध्ये विशेष करून आज राज्यामध्ये बहुतांशी ठिक विदर्भामध्ये तर स्वर्गीय भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांच्या पुढाकारणा बहुतक विदर्भातल्या लोकांना कोणबी दाखल मिळालेल्या आहेत आपल्या पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा बऱ्याच अंशी लोकांना दाखले मिळत आहेत है। परंतु हैदराबाद स्टेट असल्यामुळे तिथं आता तिथे सुद्धा आता मधल्या काळामध्ये महायुती सरकारने घेतलेल्या पुढाकारामुळे अनेक नोंदी मिळत मिळत आहेत त्या लोकांना दाखले मिळत आहेत पण तो त्यांचा जो आग्रह आहे त्या संदर्भात म्हणून याच्यातल्या ज्या कार्यपद्धती निश्चित केल्या पाहिजे त्या हैदराबाद गॅजेटचा नीट अभ्यास करता आला पाहिजे बरं त्यांनीच मागणी केली की न्यायमूर्ती शिंदे समितीला मुदतवाढ द्यावी यासाठी ती आपण दिली त्यामुळे सरकारी भूमिका सकारात्मक आहे मला वाटतं माझी आजही या निमित्तानं जयरंगे पाटलांनी विनंती आहे की त्यांनी हे आपलं आंदोलन स्थगित करावं सरकारच्या भूमिके भूमिका जर सकारात्मकच आहे आणि ती त्यांची भूमिका आहे त्यासाठी सरकारनं नेहमीच सकारात्मक विचार केलेला आहे तर मला वाटतं त्यासाठी त्यांनी जो आता हे सुरू केलेलं जे आंदोलन आहे शेवटी त्यांचा तो अधिकार आहे मी काही त्याबद्दल माझा काही आक्षेप काहीच नाही आहे त्यांच्या आंदोलनाला माझा कधी विरोध नाही आहे परंतु आमची भूमिका नेहमी शासनाची सकारात्मक राहिलेली आहे शिंदे समिती अहवालाचा तुम्ही उल्लेख केला पाटील म्हणते वर्ष होऊन गेलं अद्याप कुठलाही अहवाल समोर आला नाही आणखी किती वाढ बघायची असे त्यांचं जे निवेदन मला प्राप्त झालं दोन तीन चार दिवसापूर्वी या आंदोलनाबद्दलचं त्यातच त्यांनी मागणी केली होती की न्यायमूर्ती शिंदे समितीला एक वर्ष मदत वाढ द्या म्हणून मग त्यांच्या विनंतीप्रमाणे आता मुदतवाढ दिली ना पण मला वाटतं त्यामुळे त्यांची एक प्रमुख मागणी मान्य केलेली आहे त्यामुळं त्या आता बद्दल त्यांचा त्यांना विश्वास आहे मला वाटतं माग काही एकवीस तारखेला स्वतः शिंदे साहेब संभाजीनगरला गेले होते शिष्टमंडळाला भेटण्यासाठी पण मग काही कारणामुळं शिष्टमंडळी त्याची भेट झाली नाही परंतु मला वाटतं की त्यांची विनंतीप्रमाणे समितीला मदतवाढ दिलेली आहे मला वाटतं आम्ही न्यायमूर्ती शिंदेने विनंती करू की लवकर तर लवकर आपला आवाज त्यांनी शासनाला सादर करावा गणेश गणेश उत्सव उत्सव मुंबईवर ताण पडणार आहे अशा तर लोक भावना आहेत आणि जनतेच्या भावनेचा आदर करणं काम सरकारचा आता त्यामध्ये मान्य एका जनहित याचिकेमध्ये न्याय मुंबई उच्च न्यायालयानं आता आझाद मैदानात मध्ये येण्यापेक्षा खारघर था मध्ये त्यांना जागा देऊ केलेली आहे तिकडा त्यांनी थांबावं ज्यामुळे मुंबईतल्या जनमानस जनजीवनावर त्याचा फार परिणाम पर ना होणार नाही आता शेवटी त्यांनी तो व्यापक विचार करून निर्णय केला के पाहिजे अशी त्यांना आमची विनंती आहे लक्ष्मण असे म्हणतायत की सरांगींना मुंबईमध्ये पोहोचू देणार नाही कुठंतरी दोन्ही नेत्यांकडून जी वक्तव्य केली जातात त्यामुळे सामाजिक जो आहे तो अधिक निर्माण होते काय आव्हान दोन्ही नेत्यांना ते पहिल्यापासून तोच माझी भूमिका राहिलेली आहे ते विनाकारण जे काही जे निवेदन करतात त्यातून वातावरण अधिक प्रदूषित होण्याचा प्रयत्न होतो धनंगे पाटणाने सुद्धा जे काही मधल्या काळात वक्तव्य केले थेट मान्य देवेंद्रजींच्या मातृ संदर्भात जे वक्तव्य केले ते दुर्दैव होतं त्यांनी खरं ते करायला नको तर दोन्ही बाजूला जर वक्तव्य टाळली गेली मला वाटतं हा कडू प्रसंग येणार नाही परंतु मराठा आता संदर्भात आता त्याबद्दल जरंगे पाटलांनी शब्द मागे घेतले त्या संदर्भात आपली भूमिका स्पष्ट केली परंतु ते करायला नको होतं परंतु ह्या ह्या घटनेच्या नंतरही आणि अगोदरही काही मंडळी विनाकारण ज्यांचा मराठा आरक्षणाचा संबंध नाही आहे ते विनाकारण मुक्त फळ उदारतात मला कळत नाही जे जे आंदोलन करतात त्यांचा तो अधिकार आहे त्यांना करू द्या ना तुमच्या अडचण काय मला वाटतं त्यांनी त्यांच्या ह्या सगळ्या मुक्त फळाला खरं म्हणे लगाम घातला पाहिजे स्वतःला आवरलं पाहिजे एखाद्या समाजाचं आंदोलन चाललं त्याच्याबद्दल काही वक्तव्य करणं याचं कोणी समर्थन मी तरी समर्थन करणार नाही आमची काल उप मंत्रिमंडळ उपसमितीची पहिली बैठक झाली मी काल कालही मुंबईच्या पत्रकार परिषदेमध्ये सरकारची भूमिका स्पष्ट केलेली आहे आता त्या अजून काही त्यांची त्या शिष्टमंडळाने भेट घ्यावी की शिष्टमंडळाने भेटावं शिष्टमंडळाला भेटण्याची माझी तयारी आहे असं कुठलंही आमच्याकडे तरी काही अशी माहिती उपलब्ध नाही आहे किंवा तशी विनंती आलेली नाही आहे पण निश्चितपणे सरकार केव्हाही चर्चा करायला तयार आहे मराठा समाज आंदोलनच्या भावना जे तीव्र असल्या ते विनाकारणात अशा पद्धतीनं अगोदरच काही हायपोथेटिकल मतोबांचा विचार करण्याचा अर्थ नाही आहे त्यातून समाजाची बदनामी करण्याचा प्रयत्न होतो मराठा समाज आरक्षण नेहमीच अठ्ठावन्न मोर्चा राज्यामध्ये निघाले लक्षवधी लोकांचे पुढे हिंसाचार झाला मला वाटतं आंदोलन संयमाने झालेलं आहे ठीक आहे काही कधी कधी असे वक्तव्य होतात ते व्हायला नको होते परंतु आंदोलन शांतता मार्गानेच होईल कुठेही हिंसा होईल असं मला अजिबात आता तो त्यांचा प्रश्न आहे आमची तयारी आहे सर तुम्ही म्हणालात की सरकार सकारात्मक आहे परंतु आंदोलनावर काम आहे आहे पॉलिटिकल मला त्याची कल्पना नाही आहे म्हणून समाजाच्या भावनेचा आदर करणारा मी माणूस आहे त्यामुळे त्या दृष्टीने मी पाहतो आता याच्या मागे कोणत्या क्षुप शक्ती आहेत काय आहे त्याच्या एखाद्याबद्दल इथं विधानसभेत चर्चा होऊन गेलेली आहे त्यामुळे मला वाटतं त्यात कोणाही मी बोलण्याची आवश्यकता नाही आहे परंतु हा मुद्दा महत्वाचा मी नेहमी मांडत आलेलो आहे की मराठा आरक्षणासंदर्भात राज्याचे चार वेळा मुख्यमंत्री राहिलेले शरद पवार आणि महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री म्हणून राहिलेले उद्धव ठाकरे त्या अद्याप चुकी साधून का बसले मराठा आरक्षण संदर्भात त्यांची भूमिका कधी स्पष्ट नाही आहे त्यामुळे मला वाटतं त्यांना फक्त सामाजिक ते निर्माण करायची राज्यामध्ये ही त्यांची भूमिका दिसते